Hi, this is Piers Daudgao. Today we are conducting one activity in front of you. These all boys and girls are doing one action, and these all students are recognizing what are they doing. This is the first action. These two students are doing it. Now I am asking to all students. Now tell me what are they doing? If you want to give the answer, just raise your hands. व्हॉट आर दे डुईंग हा व्हॉट आर दे डुईंग ज्याला उत्तर येतं त्या हात वरती करायचंय व्हॉट आर दे डुईंग व्हॉट आर दे डुईंग आर प्लेंग क्रिकेट शाबाज क्लॅब फॉर हर ओके गोदेर हा ओके कम फॉरवर्ड नाव स्टार्ट युअर ऍक्शन ओके वॉच इट हात मोठा करायचा आहे व्हॉट इज गणेश डुईंग गणेश इज ब्रश युअर टीथ ब्रशिंग ब्रशिंग युअर टीथ हिज टीथ हिथ हा पुन्हा एकदा मन गणेश इज ब्रशिंग इज टीथ शाब्बास क्लॅ फॉर हेम ओके नेक्स्ट कम फॉरवर्ड हा तुम्ही शांत आणि व्यवस्थित उभे राहायचे रांगेमध्ये आता तुमचं काम झाल्यानंतर सर हा ah. चला आता स्टार्ट युअर ऍक्शन ओके ऑब्झर्व इट रेकॉग्नाइज व्हॉट इज शी डुईंग टेल मी व्हॉट इज शी डुईंग जस्ट रेज युअर हँड खाली बसून नाही व्हॉट इज शी डुईंग येस पाठीमागे येतो जरा मी हा यस प्लीज स्टँड अप टेल मी व्हॉट इज शी डूईंग शी इज बेथिंग शी इज बेथिंग नो बेथिंग कोण सांगते येस हा सांगा व्हॉट इज शी डूईंग शी इज बाथिंग वेरी गुड क्लॅप फॉर हर वेरी नाईस नेक्स्ट वन कम फॉरवर्ड ओके ओके स्टार्ट युअर ऍक्शन हा यस वॉच इट व्हॉट इज शी डूईंग टेल मी व्हॉट इज शी डूईंग नो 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 आय डोंट वॉन्ट कॉमन आन्सर Just raise your hand if you want to give the answer. Yes, last one. Yes, yes, I am coming here. Tell me. Yes. What is she doing? She is wearing shoes. Very good. Clap for her. Very nice. Okay, next one, come forward. Okay, yes, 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 yes. Do it fast. Very nice. Very nice. व्हेरी गुड नाव टेल मी व्हॉट इज शी डूईंग नाव हु विल टेल मी व्हॉट इज शी डूईंग यस प्रथम इज स्टँडअप टेल मी व्हॉट इज शी डूईंग शी इज स्कीप स्किपिंग स्किपिंग द रोप रॉप पुन्हा एकदा सांग शी इज स्कीपिंग द रॉप म्हणायच्या पाठी माझ व्हेरी गुड प्लॅप फॉर हिम ओके कम फॉरवर्ड ओके डू युअर ऍक्शन सो रेकॉग्नाइज वॉट इज शी डूइंग चला हात वरती करायचंय ज्याला वाटतं उत्तर बरोबर आहे आपलं हा ओके चला इकडे येतो मी जरा या बाजूला हा चला कोणाला विचारायचे हा यस भागवत हा व्हॉट इज शी डुईंग शी इज अ क्लाइम्ब अ ट्री नो वाक्य चुकतंय चला आणखी कोण सांगतो बरोबर यस शिवराज टेल मी व्हॉट इज शी डुईंग शी इज क्लाइम्बिंग अ ट्री मना मोठ्या ना शी इज क्लाइंबिंग अ ट्री हा यस शी इज क्लाइंबिंग अ ट्री ओके कम फॉरवर्ड स्टार्ट युअर ऍक्शन ओ वाव जरा वेगवेगळ्या पद्धतीनं यस यस Okay, recognize what is he doing? Yes, what is he doing? He is swimming. He is swimming. He is swimming. He is swimming. He. Is he is ah, very good, very good. Okay, come forward. Okay, so watch what is exactly he doing and tell me what is he doing. Chala, Lokar. चला इकडे इकडे हा छोटे छोटे मुलांच्या हात वर यायले जरा हा स्टँड अप हा टेल मी व्हॉट इज ही डुईंग ही मोठ्या ना ही इज इटिंग ही इज इटिंग व्हेरी गुड व्हेरी गुड ओके चला आता पुढे जाऊया आपण हा यस कम फॉरवर्ड हा हा मोठ्यान हा ओके टेल मी व्हॉट इज ही डुईंग खाली बसून नाही खाली बसून नाही इकडच्या बाजूला हा हा यस स्टँड अप टेल मी चालू ठेवायचं तुझे ऍक्शन व्हॉट इज ही डुईंग ही इज सिंगिंग मोठ्या म्हणा ही इज सिंगिंग ही इज सिंगिंग ओके व्हेरी गुड आंश कम फॉरवर्ड स्टार्ट युअर ऍक्शन ओके चला आता बघा हा काय करतोय तर విచారన స్టా సంగీ డ్రా మన డై యొక్క డ్రావింగ్ డ్రైవింగ్ ఓకే నెక్స్ట్ కెండిడేట హూ ఇజ స్టార్టింగ్ హిజ న్ थ्री स्टार्ट ओके ओके डोंट लाफ टेल मी व्हॉट इज ही डुईंग चला चालूच ठेवायचे तुमचे ऍक्शन बदलायचे ऍक्शन मस्त वेगवेगळी हा सांगा व्हॉट इज ही डुईंग हा चॅँड अप व्हॉट इज ही डुईंग ही इज डान्सिंग मोठ्या ना ही इज डान्सिंग ही इज डान्सिंग व्हेरी व्हेरी गुड these are all our actors and actresses and you all are the student who recognize what are they doing so clap for yourself very good thank you so much for watching our video this was